मी आणि ताता तेव्हा कोडल करते इथं आमचं मतदान व्हायचं होतं ते झालं नाही आमच्यावर अन्याय झाला ही शासनानेच केला कारण तर आम्हाला इथं मतदान ब्लेट पेट पवर घ्यायचं होतं ती घेऊन दिलं नाही आमच्यावर दबाव आणला आमच्यात अन्याय झाला आमच्यावर कारण तर इथं सगळी पोलिस दमदाटी देऊन घरी नोटीस पाठवून गुन्हा दाखल करून म्हणत होती हे आमच्या गावाला अन्याय आहे हे आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले या सर्व महावंद महामानवाला मा, महावंदना करून मी चार शब्द सांगत आहे इथे आलेल्या सर्व मान्यवरांचं सर्व ग्रामस्थांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं चेहरा कोणता घ्यायचा हे माझ्या हातात नव्हतं हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं हाताच्या रेषावरचं भविष्य मला तर कळत नव्हतं काळ्या भोर मनगटाच्या ताकदीवर जगायचं हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं हे माझ्या आईनं मला पोटातच शिकवलं होतं थोडीशी मोठी झाल्यानंतर शिवाजींचा पोवाडा ऐकला थोडीशी मोठी झाल्यानंतर मी शिवाजींचा पोवाडा ऐकला स्त्रीवर होणाऱ्या अन्यायावर निदड्या छतीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं निदड्या छतीनं लढायचं हे माझ्या मनावर भिडलं होतं गुन्हा ईव्ही विरुद्ध ज्यावेळी उठाव उठवला त्यावेळी आमच्यावर गुन्हा दाखल केला असा काय आम्ही गुन्हा केला होता काय आंदोलन केली होती चिडचिड झाली होती इथं नेमकं प्रॉब्लेम काय झाला होता की इतकी मीडिया किंवा इतकं प्रशासन प्रशासन सरकारनं विकत घेतला आहे का हा माझा सर्वप्रथम सर्व, सर्व महाराष्ट्रातील जनतेला पहिला मोलाचा प्रश्न आहे हे माझ्या सावित्रीनं मला तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं गुन्ह्याविरुद्ध उभा राहायचं हे माझ्या सावित्रीनं तिसरीच्याच इतिहासात शिकवलं होतं न्यायाविरुद्ध लढण्यासाठी शिक्षण देण्यासाठी तिने त्यावेळी शेणच झेललं होतं त्यावेळी शेणा झेलो होत लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे लाडक्या बहिणीचा मुद्दा समोर करून तुम्ही आमच्या अहिल्याचा अपमान करत आहे जिने स्वतःच्या जिने स्वतःच्या हिमतीवर किंवा स्वखर्चानं ज्यावेळी समाजाला जगवलं होतं तिनं अनेक पानपोया अनेक उपक्रम करून तिनं स्वातंत्र्याशी कसं लढायचं हे आम्हाला पिंडीला मिठी मारून दाखवलं होतं त्यावेळी लहान वयातच नऊ वर्षाचा असताना तिथं पिंडीला मिठी मारून दाखवलं पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकरांचा yes, oh! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा yes, oh! प्रशासनात ज्यावेळी थोडं मोठं झाल्यानंतर थोडं मोठं झाल्यानंतर माटी मोल कवडी मोल मोला किमतीनं आमचं इंग्रज भारतात आल्यानंतर कवडी मोल किमतीनं आमचं शेतमा मोल भावकवडी मोलकीमतीनं दिला होता त्यावेळी बोस्टांची कत्तल बोस्टांची पार्टी आम्ही दहावीत शिकलो होतो बोस्टांची कत्तल बोस्टांची पार्टी आम्ही दहावीत शिकलो होतो त्यावेळी अनेक उठाव होत आने होते अनेक अन्याय होत होते त्यावेळी गावोगावी गावोगावी उठाव होत होते तिथल्या तिथे लोक चिरडली जात होती ज्यावेळी त्यावेळी इंग्रजांना देशातून बाहेर काढण्यासाठी दीडशे वर्षे गेले होते इंग्रजांना बाहेर काढण्यासाठी दीडशे वर्षे गेले होते असा विरुद्ध जर उठा उठवायचा उट असेल तर गावगाव उठून चालणार ना नाही मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वनवा झाला पाहिजे मी एवढाच म्हणेल की नाही करायचा आमच्या गावात एवढं बोलून मी माझं छोटस मनोगत संपव आपलं मनोगत अतिशय थोडक्यात ईव्हीएम बद्दलच फक्त बोलायचं काय मतदान झालंय ते फक्त ईव्हीएम बद्दल बोला साहेबांना सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानते त्यांनी मला बोलण्याची संधी दिली मला जास्त काही माहित नाही आता मी दहावीलाच आहे त्यामुळे मला जास्त काही माहित नाही परंतु एवढं सांगू शकते की आमदार साहेबांना आमच्या गावात प्रत्येक वेळेस जास्त लीड वे मिळायचं पण ह्या वेळेस कस काय मिळालं नाही हा सर्वांच्या सर्वांच्याच मनात एक शंका आहे निरसन व्हावं यासाठी आमच्या गावाने बॅलेट मतदान घ्यायचं ठरवलं ईव्हीएम मध्ये काहीतरी घोटाळा आहे असं वाटायचं प्रत्येकाला म्हणून सर्वांनी ठरवलं की बॅलेट पेपर वर मतदान घ्यायचं हा आमचा हक्क आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे असं मला वाटतं ईव्हीएम हटवा देश देश बचावा एवढंच मी सांगू शकते आणि बॅलेट पेपर वर मतदान व्हावं यासाठी आम्हाला सर्वांनी संधी दिली पाहिजे धन्यवाद त्या दिवशी शरदचंद्रजी पवार साहेब आता थांबणार आहेत म्हणून मार्कटवाडीकरांनी कोणताही आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला नाही पुन्हा एकदा या ठिकाणी घोषणा द्यायच्या आहेत ईव्हीएम हटाव सर्वांनी जोरात म्हणायचं आहे ईव्हीएम हटाव मार्कडवाडीचा आवाज जगामध्ये मार गेला पाहिजे भारतात तर पोहोचलायच पण जगामध्ये आवाज आता पोहोचला पाहिजे ईव्हीएम ईव्हीएम हटाव देश बचाव महिलांनी इकडे सर्वा या सर्वांनी खाली महिलांनी सर्व इकडे या पुढे महिलांनी सर्वांनी या सर्वांनी या इकडं